विधवा, परिपक्त्या, दिव्यांग व वयोवृद्ध यांच्या उपजीविकेसाठी शासनामार्फत लाभ मिळावा यासाठी संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी विधवा योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय योजना व श्रावणबाळ योजना अशा माध्यमातून एकोणीसशे शहाऐंशी पासून सरकार यांना लाभ देत आहे. परंतु लाभ देताना योजना सुरू होण्याआधीच नियम अटी घालून लाभ दिला गेला. हे सांगण्याचे कारण म्हणजे महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना आणली. सुरुवातीला आधार कार्ड व बँक पासबुक वरून लाभ दिला गेला. त्यामुळे राज्यातील सरसकट महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला. या योजनेमुळेच पुन्हा महायुती सरकार सत्तेमध्ये आल्याचे खुद्द सत्ताधाऱ्यांसह विरोधकांकडून सांगितले जाते. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा सर्व भार राज्याच्या तिजोरीवर येत असल्याने या योजनेमध्ये आता नवीन अटी व शर्ती सरकारला घालाव्या लागत आहेत. यासह सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहीण योजनेकडे वळवल्याने मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली होती. यासह लाडक्या बहीण योजनेला एकवीसशे रुपये देणेही कठीण झाल्याचेही त्यांनी एका माध्यमांशी बोलताना सांगितले. या योजनेवरूनच घालण्यात आलेल्या विविध अटी आणि दलित समाजासाठी असलेला सामाजिक न्याय विभागातील वळवलेला निधी, ठेकेदारांचे बिल काढण्यात आले नसल्याने कोल्हापूर जिल्हा परिषदेवर काढण्यात आलेला मोर्चा यावरूनच विरोधकांनी सरकारला धारेवर धरले आहे. त्याबाबतचीच ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. मागील विधानसभेच्या शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुती सरकारने त्यावेळचे मुख्यमंत्री ते आताचे माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार सप्टेंबर नंतर महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये प्रमाणे सरकारकडून राज्यातील सरसकट महिलांना लाभ दिला गेला. त्यानुसारच ओवाळणी म्हणून देण्यात आलेल्या लाडक्या बहिणीने महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर बसवले, अशी चर्चा आजही सत्ताधाऱ्यांसह विरोधकांकडून सुरू असते. दरम्यान जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील दोन कोटी अडतीस लाख लाभार्थी महिलांना तब्बल सतरा हजार पाचशे पाच कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला, अशी माहिती एका अहवालातून देण्यात आली आहे. निवडणुकीवेळीच हीच योजना पंधराशे वरून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना दिले जाणार असेही त्यावेळी बोलले जात असल्याचे आजही लोक सांगतात. परंतु सरकार सत्तेवर बसल्यावर या योजनेवरून सरकारला नियमांची आठवण होऊ लागली. यावरूनच सरकारवर टीकाही होऊ लागली आहे. राज्य सरकारकडून या योजनेमध्ये बऱ्याचशा अटी घालण्यात आल्या. त्यामध्ये महिलांचे वय एकवीस ते पासष्ट असावे, कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे, कुटुंबात चारचाकी वाहन असू नये, यासह परिवारातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत असू नये, अशा विविध अटी आता या योजनेमध्ये घालण्यात आल्या आहेत.
निधी देण्यापूर्वीच योजनेमध्ये अट घालून छाननी झाली असती तर सरसकट लाडक्या बहिणींना दिलेल्या योजनेतून राज्य सरकारचे साडेचारशे कोटी रुपये गेले नसते. यामध्ये महिला आणि बालविकास विभागाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की अपात्र ठरवण्यात आलेल्या पाच लाख महिलांपैकी दीड लाख महिलांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे. तसेच एक लाख साठ हजार महिलांचे चारचाकी वाहन होते किंवा नमो शेतकरी योजनेसारख्या इतर सरकारी योजनांच्या त्या लाभार्थी होत्या. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सुमारे दोन लाख तीस हजार महिला लाभ घेत आहेत. नमो शेतकरी योजनेचा आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिला आहेत. त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत, तर नमो शेतकरी योजनेतून एक हजार रुपये मिळणार आहेत. या सर्वच अटी नियमांमुळे राज्य सरकारच्या नऊशे पंचेचाळीस कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती आता समोर येते. तर विरोधी पक्षातील विधान परिषद गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी लाडक्या बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या बहिणी आता सावत्र झाल्या का अशी टीकाही त्यांनी केली होती. राज्य सरकारने निवडणुकीसाठी लाडकी बहीण योजना आणली का? योजनेमध्ये अटी नियम न घालता योजना सुरू करून सरसकट महिलांना लाभ दिला गेला. अपात्र महिलांनी घेतलेला लाभ याचा सरकारला तोटाच झाला. पंधराशे वरून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.